महाराष्ट्रभरात पावसाने धुमाकूळ घातला असून अनेक शेतकरी हे या अस्मानी संकटाने अक्षरशः मेटाकुटीला आले आहेत. कर्जत तालुक्यात देखील शेतकऱ्यांनी लावलेल्या भातशेतीचे अतोनात नुकसान झाल्याने शासनाकडून भरपाई देण्याची मागणी अनेक शेतकरी करतायत. कर्जतमधील चांधई येथील शेतकरी देखील या अस्मानी संकटाने मेटाकुटीला आले आहेत. हातात आलेलं भात पीक शेतामध्येच कुजत पडलं असल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात ऐन दिवाळीत पाणी आहे. चांधई येथील शेतकरी सरदार गणपत पाटील, अनंता कमलू कोळंबे, बबन पांडू कोळंबे, सुनील रसाळ, प्रकाश कोळंबे, महेश कोळंबे, दत्ता कोळंबे, बाळकृष्ण अनाजी कोळंबे अशा अनेक शेतकऱ्यांच्या कापणीला आलेल्या भातपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून उभा पीक शेतात कुजून चाललाय. त्यामुळे शासनाकडून लवकरात लवकर पंचनामे करण्यात यावे आणि आम्हाला शासकीय मदत मिळावी यासाठी शेतकरी याचना करतायत.
पावसामुळे भरपूर नुकसान झालं आहे बघा आमच्या या शेताचं. आणि यावर्षी भरपूरच पाऊस आहे, त्याच्यामुळे काही हाताशी लागतच नाही. जे भेटेल ते आता घेतलं काढून.
आपल्या शासनातर्फे काय आपल्या इथे पंचनामे झाले का शेतीचे?
पंचनामे झाले ते पहिले, आता शासन काय दिल ते आता.
जास्तीत जास्त भरपाई मिळाली पाहिजे.
मिळावी ही शासनाकडून आमची विनंती आहे.
अशीच गेली, पूर्ण पाण्यात गेले, काय पीक भेटलंच नाही. सरदार गणपत कोलंबे.
शेतीचे पंचनामे झाले तुमचे?
माझे नाही झाले अजून, आलेच नाही कोणी.
Karjat Live साठी नरेश कोळंबे, कडा.